Namaskar मित्रांनो, मी Yash आपलं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जी स्वामी विवेकानंद यांच्या विचारांची जी सिरीज चालू केली आहे त्याचा हा पार्ट फोर आहे. याच्या आधीचे पार्ट थ्री तुम्ही नक्कीच बघितले असतील. तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण स्वामी विवेकानंद यांचे अजून दहा नवीन विचार ऐकणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विचार सोळा. आत्मा अमर आहे, शरीर नश्वर आहे. शरीर एक दिवस संपेल, पण आपला आत्मा जो कधीच मरत नाही. आपण नेहमी लक्षात ठेवा, आपण शरीर नसून एक अमर आत्मा आहोत. विचार सतरा. तुम्ही विचार करता तसे तुम्ही बनता. आपण जसे विचार करतो तसंच आपलं जीवन घडतं. सकारात्मक विचार ठेवा, कारण तेच तुम्हाला यशाच्या वाटेवर नेतात. विचार अठरा. या जगात कोणतंही कार्य अशक्य नाही. जे खूप मोठं वाटतं तेही शक्य होतं, फक्त मनापासून प्रयत्न केले पाहिजे. विचार एकोणावीस. ध्येय साध्य करायचं असेल तर मनाची एकाग्रता लागते. अनेक गोष्टी लक्ष विचलित करतात, पण यश हवं असेल तर मन शांत आणि एकाग्र ठेवा. विचार वीस. आळशी माणूस कधीच यशस्वी होत नाही. फक्त मेहनती माणूसच यश मिळवतो. आळस टाळा आणि कामात मन लावा. विचार एकवीस. स्वतःवर विजय मिळवा, जगावर नाही. इतरांवर नियंत्रण ठेवण्याआधी स्वतःच्या विचारांवर आणि सवयींवर नियंत्रण ठेवा, हेच खरं यश. विचार बावीस. तुम्ही जे पेरता तेच उगवतं. जसं वागाल तसंच परत येईल. चांगलं बोला, चांगलं करा, तेच तुमचं भविष्य उजळवेल. विचार तेवीस. जीवन म्हणजेच संघर्ष आणि संघर्ष म्हणजेच यशाची तयारी. अडचणी आल्या की घाबरू नका, त्या तुमचंच आयुष्य घडवतात. विचार चोवीस. मृत्यू ही शेवट नाही, ती तर नवीन सुरुवात आहे. शरीर संपतं पण आत्मा पुढे जातो. म्हणून मृत्यूकडे घाबरून पाहू नका, ती एक नवीन वाटचाल असते. विचार पंचवीस. तुमचं जीवन इतरांसाठी उपयोगी पडलं पाहिजे. फक्त स्वतःचंच यश महत्त्वाचं नाही, इतरांना मदत करणं हेच खरं जीवन. तर मित्रांनो, आजचे हे विचार पण तुम्हाला नक्कीच आवडले असतील. तर मित्रांनो, असेच स्वामीजींचे नवनवीन विचार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय हिंद.